नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं. आणि रोजचाच पदार्थ असतो, पण तोच जर थोड्या वेगळ्या पद्धतीने जर आपण बनवून खाल्ला किंवा कोणाला दिला तर ती खायची चव पण एक वाढते आणि अजून एक इंटरेस्टिंग अशी वस्तू पदार्थ तयार होतो किंवा खायला अजून इंटरेस्ट येतो. तर रोजचाच पदार्थ आहे आणि मुलांना आता सुट्ट्या लागलेल्या आहे, उन्हाळा सुरू झालेला आहे, तर मग काय बनवायचं? तर मी रोजच्याच पदार्थापासून एक वेगळी डिश बनवलेली आहे. तर तुम्ही पहा, इथे मी किसलेला बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला उकडून किसून घ्यायचा आहे, कच्चा नाही. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक किसून घेतलेलं गाजर, त्यानंतर किसून घेतलेलं आलं आणि लसूण. तुम्ही बारीक चॉपसुद्धा करून घेऊ शकता. तर इथे पहा, मी आलं लसूण आणि किसून घेतलेलं गाजर, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि बटाटा उकडलेला किसून घेतलेला मिक्स करते आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पोहे. जे आपण रोज पोहे बनवतो नाश्त्याला, ते पोहे थोडे पाण्याने भिजवून घ्यायचे आणि पूर्ण पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे आणि ते पोहे घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे थोडं ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण चव थोडी वेगळी एकदम लागते आणि मुलांचा प्रश्न असल्यामुळे त्यांना पण खायला तेवढंच मजेशीर वाटणार आहे. आणि ते मिक्सर होते ते पण मी टाकलेले आहे, थोडं ओरेगॅनो आणि थोडं चिली फ्लेक्स टाकते आहे. तुम्ही यामध्ये आणखीन भाज्या टाकायच्या असेल, जसं बारीक चिरलेला कोबी किंवा शिमला मिरची किंवा अजून तुम्हाला जर भाज्या काही ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकता. आता पहा, हे सर्व वस्तू मी टाकलेल्या आहे. आता यामध्ये टाकायचं थोडं मीठ चवीपुरतं आणि हे सगळ्या ज्या गोष्टी आहे यांना छानपैकी एक मिक्स करून घ्यायचं. पाणी बिलकुल टाकायचं नाही, थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा किंवा तांदळाचं पीठ काही पण तुम्ही टाकू शकता. तर इथे मी पहा थोडं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, 2 चमचे टाकलेला आहे आणि याला ना छान आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण कणकीचा गोळा असतो त्याप्रमाणे हा गोळा बनवून एकदम तयार होतो. पहिले हे सगळं मिक्स करायचं आहे आणि पाणी न टाकता हा गोळा आपल्याला छान असा घट्टसर मळून तयार करून घ्यायचा आहे.
तर इथे पहा, छान असा घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे मी आणि याला आपल्याला एक 5-10 मिनिट छान मुरू घाल द्यायचा आहे. त्यानंतर 5-10 मिनिटानंतर इथे आपल्याला करायचे आहे याचे कटलेट. आता कटलेट करताना शेप कसा द्यायचा हा तुमच्यावर आहे. गोल द्या किंवा असा लांब असा द्या ओव्हल शेपमध्ये, किंवा जे साचे मिळतात मार्केटमध्ये तुम्ही तसा त्या साच्याने केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी सर्व जे आपण पीठ मळून घेतलेलं होतं, जो आपला डो तयार झालेला होता, त्याचे मी हे कटलेट तयार करून घेते आणि मग सांगते की पुढे काय करायचं. तर इथे पहा, सर्व कटलेट याप्रमाणे बनवून घेतलेले होते मी, मला हवे तेवढे. आणि तुम्ही हे असा गोळा बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जर कोणी वेळेवर येत असेल संध्याकाळी वगैरे तर तुम्ही दुपारी हा असा गोळा बनवून ठेवून दिला आणि वेळेवर आल्यावर तळले ना तरीही चालेल. हा पण एक ऑप्शन आहे. त्यानंतर इथे पहा, हे कटलेट आपल्याला छान असे डीप फ्राय करून घ्यायचे आहे तेलात, छान गोल्डन होईपर्यंत. तुम्हाला जर चीज टाकायचं असेल तर तुम्ही त्या डोमध्ये आधीच चीज पण टाकू शकता. तर इथे मुलांच्या बर्थडे पार्टीला किंवा कोणी येत असेल तुमच्याकडे गेस्ट, तर त्या पाहुण्यांना किंवा असं स्वतःला पण जर दुपारी तुम्ही हे बनवून फ्रीजमध्ये हा गोळा ठेवून दिला आणि संध्याकाळी किंवा जेव्हा हवं तेव्हा तुम्ही असं बनवून खाल्लं तरीही खूप छान असा ऑप्शन आहे. आणि तुम्हाला जर कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये न्यायचं असेल तर एका दिवसासाठी तरी तुम्ही हे सोबत नेऊ शकता. तर अशा प्रकारे आपले हे पोह्यांचे कटलेट कसे झाले आणि तुम्हाला आवडला का हा एक नवीन पदार्थ, हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. खूप टेस्टी लागतो, अगदी आत मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून थोडा सॉफ्ट. आणि याला चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर किंवा तसेही खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असेच छान छानशा रेसिपीसोबत. पाहत राहा Easy Cooking with Supriya.